चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीत आरक्षणावर वाद, निवडणूक प्रक्रियेवर गंभीर आक्षेप. आरक्षणावरील आक्षेपांवर सुनावणी न घेताच निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्याचा आरोप. ओबीसी उमेदवारांना भविष्यात फटका बसण्याची शक्यता, माजी नगरसेवक प्रदीप देशमुख. चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकांची घोषणा झाली असली तरी आरक्षण प्रक्रियेवरून आता मोठा वाद निर्माण झाला आहे. ज्येष्ठ माजी नगरसेवक प्रदीप देशमुख यांनी संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर गंभीर आक्षेप नोंदवत राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. प्रदीप देशमुख यांनी सांगितले की, महानगरपालिकेच्या आरक्षणाची सोडत जाहीर झाल्यानंतर सतरा ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नागरिकांकडून आक्षेप मागवण्यात आले होते. याबाबत अधिकृत नोटिफिकेशन काढण्यात आले होते, तसेच वर्तमानपत्रांमधून जाहिरातही प्रसिद्ध करण्यात आली होती. या प्रक्रियेनुसार अनेक नागरिक, राजकीय पक्ष आणि संभाव्य उमेदवारांनी आरक्षणाबाबत आपले आक्षेप लेखी स्वरूपात नोंदवले. मात्र या सर्व आक्षेपांवर कोणतीही सुनावणी न घेता थेट राज्य निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्याचा आरोप प्रदीप देशमुख यांनी केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षणासंदर्भात आलेल्या आक्षेपांवर सुनावणी घेऊन अंतिम निर्णय देणे हे कायद्याने बंधनकारक असताना ही संपूर्ण प्रक्रिया डावलण्यात आल्याने नैसर्गिक न्यायाच्या तत्वांचे उल्लंघन झाल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जर या आक्षेपांवर योग्य वेळी सुनावणी झाली असती तर आरक्षणात आवश्यक बदल करून ते पन्नास टक्क्यांच्या मर्यादेत आणणे शक्य झाले असते, असेही देशमुख यांनी नमूद केले. तसे न झाल्यास भविष्यात निवडणूक जिंकलेल्या काही ओबीसी उमेदवारांना मोठा फटका बसण्याची शक्यता असून त्यांच्या निवडी कायदेशीर अडचणीत येऊ शकतात, असा इशाराही त्यांनी दिला. या संभाव्य नुकसानीची जबाबदारी नेमकी कोण घेणार, असा थेट सवाल उपस्थित करत प्रदीप देशमुख यांनी राज्य निवडणूक आयोगाने या प्रकरणात तातडीने लक्ष घालून योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी केली.
काय मागणी आहे?
एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की नगरपालिका नगरपंचायतमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्केच्या वर, मर्यादेपेक्षा जास्त आरक्षण झाल्यामुळे ज्या निवडणुकीचं प्रकरण न्यायप्रविष्ट झालं ते प्रकरण निवडणुकीची अधिसूचना झाल्यावर ही बाब लक्षात आल्यामुळे काही लोकांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आणि प्र- प्रकरण न्यायप्रविष्ट झालं. याचा अर्थ असा की अधिसूचना निघाल्यानंतर म्हणजे सामान्य भाषेत निवडणुका लागल्यानंतर हे लक्षात आलं, त्यामुळे निवडणुका सहसा थांबवता येत नाही, म्हणून अंतिम निकालाच्या अधीन राहून निवडणुका घेण्याची मुभा माननीय सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक विभागाला दिली. परंतु चंद्रपूर आणि नागपूर महानगरपालिकेच्या बाबतीत एक गंभीर प्रकार होत आहे. चंद्रपूर महानगरपालिकेच्या बाबतीत माझ्याकडे जी माहिती आहे, आरक्षण त्रेपन्न टक्के आहे आणि आरक्षणाची प्रक्रियाच पूर्ण झाली नाही.
आरक्षणाची प्रक्रिया अपूर्ण आहे. आरक्षणाची प्रक्रिया अपूर्ण ठेवून निवडणूक जाहीर करता येते का, हा आमचा प्रश्न आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण प्रभाग रचना करतो, ती प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर आक्षेप नोंदवून घेतो आणि नंतर फायनल करतो. आरक्षणाची सोडत करतो, आक्षेप घेतो आणि फायनल करतो. त्याच मतदार यादीचं प्रारूप स्वरूप आपण जाहीर करतो, प्रारूप यादी, आणि मग आक्षेप घेऊन अंतिम यादी जाहीर करतो. यामध्ये आरक्षणाची सोडत झाली. सतरा ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आरक्षणावर आक्षेप घेण्यासाठी मुदत देण्यात आली. अनेक राजकीय कार्यकर्ते, अनेक संभाव्य उमेदवार आणि नागरिकांनी त्याच्यावर आक्षेप नोंदवले. या आक्षेपाचं पुढे काय झालं? आमच्या माहितीनुसार या आक्षेपाचं काही झालं नाही. अंतिम आरक्षण जाहीर झालं नाही. अंतिम आरक्षण जाहीर न करता आरक्षणाची प्रक्रिया अपूर्ण ठेवून अशा पद्धतीनं निवडणुका जाहीर करता येतात का, हा आमचा प्रश्न आहे. याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचे काय गाईडलाईन्स आहे, काय ऑर्डर आहे, काय दाखले आहेत, नियम काय आहेत, कायदे काय आहेत, याची माहिती द्यावी म्हणून आज आम्ही माननीय आयुक्त जे निवडणूक अधिकारी आहे महानगरपालिकेचे त्यांची भेट घेणार आहोत. पण त्यांनी जर आम्हाला समाधानकारक उत्तर दिले नाही तर जे अतिरिक्त ओबीसीचे उमेदवार ठरू शकतात जिंकून आलेले, त्यांच्या निवडणुकीचा खर्च, त्यांची नुकसान भरपाई निवडणूक विभागाने द्यावी अशी आमची मागणी आहे. आणि याबद्दलचं स्पष्टीकरण निवडणूक विभागानं जर दिलं नाही तर सर्व प्रकारचे पर्याय आमच्या पुढे खुले आहे. वेळ पडल्यास न्यायालयाचा दरवाजा ठोठाव आम्ही ठोठावणार असा आमचा निवडणूक विभागाला इशारा.
पण अ, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ओबीसी उमेदवारांवरती जी गाज पडणार आहे, म्हणजे एक प्रकारचा अन्यायच आहे असं नाही वाटत?
हा ओबीसीवर हा ओबीसी उमेदवारांवर अन्याय नाही आहे. हा ओबीसी उमेदवाराचा ठरवून जाणून बुजून छळ आहे. एखादा उमेदवार घुग्घुसमध्ये जे झालं, एखादा उमेदवार पूर्ण निवडणुकीची तयारी करतो, आपलं सगळं पणाला लावतो, इकडून तिकडून पैशाची उभारणी करतो, सगळ्यांकडे पैसे असतात असं नाही आहे. आणि निवडणुकीच्या एका दिवसा पहिले तुम्ही म्हणता की निवडणूक रद्द झाली आणि पुढच्या आठवड्यामध्ये निवडणूक होणार आहे. हा केवळ अन्याय नाही, हा ठरवून केलेला छळ आहे असं आमचं मत आहे.